Audio Jungle.
वाढवायचं मॅटर आम्ही तुम्हाला सावधान ठेवायचं, पण तुम्ही यांना आमचा रिपोर्ट का नाही घेत? तुम्ही रिपोर्ट घ्यायचं काम नाही तुमचं.
हे शूटिंग घ्या.
तुम्ही का मारलं होतं साहेब?
कायदेशीर रिपोर्ट चालू आहे.
कायदेशीर तुम्ही कायदा हातामध्ये घेतलेला आहे.
कुठं मारलं? कुठं मारलं तुम्हाला?
तुम्ही काय, तुम्ही हे मारलं तुम्ही यांना.
कुठं मारलं? कुठं कुठं मारलं?
हे मारलं यांनी, हे साहेबांना मारलं. 2 घंटे 2 वाजता आणलं यांनी.
दाखवा, दाखवा, दाखवा.
हे रिपोर्ट घेत नाही, हे अधिकारी रिपोर्ट घेत नाही इथं.
या साहेबांनी मला
हे रिपोर्ट घेत नाही.
घ्या आणि एक बघा, कायदेशीर
भारत
चिरडे, चिरडे.
कायदेशीर तुम्हाला मी दोन विनंती करतो केव्हाची, तुम्ही रिपोर्ट घेत नाही माझा.
त्यांची प्रोसेस चालू आहे ना दादा.
भारत आनंदराव चित्ते साहेब यांनी मला मारलं. माझी गाडी बसस्टँड चौकात फक्त सवारी उतरण्याकरता उभी होती आणि मी चिल्लर बघण्याकरता गेलो.
आम्ही विनंती करतो केव्हाची तुम्हाला, तुम्ही रिपोर्ट घ्यायला तयार नाही आमचा.
माझी गाडी ते पण साईडला लागली होती आणि यांनी मला मारलं, मारझोड केली आणि मला इथं आणलं पकडून पोलीस स्टेशनमध्ये.
त्यांची प्रोसेस
मी त्यांना म्हटलं की सर, पूर्ण अवैध धंदे जसे वरली, मटका, दारू, जुगार या सर्रास चालू आहे आणि प्रत्येक शाळेच्या कोपऱ्या कोपऱ्यात गुटखा, पानपुडी हे प्रत्येक विद्यार्थ्याला मिळतं, प्रत्येक हे चालू आहे. तुम्ही हे सोडून या वाहनधारकाच्या का मागा लागता? त्याकरता या साहेबांनी मला इथं पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि सकाळपासून यांनी मला इथं बसून ठेवलं आहे. आणि हे मला म्हणतात की मी तुझ्या खोटा खोटा गुन्हा दाखल करील, तू दारू पितो. मी दारू पित नाही, पुडी खात नाही, सुपारीसुद्धा खात नाही आणि मी एक बुलढाणा सुपरफास्ट न्यूजचा पत्रकार आहे. आणि ते म्हणतात तुझ्यासारखे पत्रकार खूप येतात. यांनी अधिकाराचा दुरुपयोग केला. मला यांनी माझ्या कानसळ्यात 5-6 झापडा मारल्या. माझ्या कानातून आवाज येत नाही. यांची इथे मला अंगठी लागली आणि त्यांनी मला पोलीस स्टेशनमध्ये भरसा त्यांच्या पोलीस चौकात माझ्या बुटाच्या लाथा मारल्या. मी त्यांना म्हटलं, सर, मी काही करत नाही, फक्त मला दवाखान्यात जायकरता पैसे द्या. तर त्यांनी मला दवाखान्यात जायकरता दवाखाना पण दिलं नाही आणि पैसे पण दिले नाही आणि उलट हे माझ्यावर कारवाई करू लागले आणि माझा कोणत्याही प्रकारचा रिपोर्ट घेत नाही. तर मी आता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, आपले बुलढाणा जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक साहेब आहे, यांना न्याय मागतो. सर, मला न्याय द्या आणि हे तुमचे अधिकारी जे असे उद्धटपणे वागतात त्यांना व्यवस्थित समजावून सांगा सर. मी नाहीतर मी पोलीस महासंचालक साहेब यांच्याकडे तक्रार दाखल करणार. जय हिंद.
मी इथे 2 वाजेपासून इथे आलेलो आहे. मी या साहेबांना विनंती करतोय की गीते साहेबांना रिपोर्ट घ्या, रिपोर्ट घ्या. गीते साहेबांनी रिपोर्ट घेतलेला नाही आहे. आता मी आजही विनंती करतो, रिपोर्ट घ्या.
तुम्ही
हे रिपोर्ट घेत नाही आहे. यांची भाषा अरेरावीची आहे. अरे तुरे करतात. ह्या माणसाचं वय 57 ते 58 वर्ष वय. हे अधिकारी यांना इथे बस, ए इथे बाबा अशी भाषा वापरतायत, अरे तुरे करतायत, ही भाषा आहे यांची. आणि इथे साहेब रिपोर्ट घेत नाही आहे. मी कंट्रोल रूमला फोन लावला होता, बुलढाणा कंट्रोल रूमला फोन लावला, त्यांनी सांगितलं त्यांचा रिपोर्ट घ्या, तरी सुद्धा आता हे रिपोर्ट घ्यायला तयार नाही. आता 7 वाजत आहे.